नंतर आश्रमशाळा शिवराई, तालुका गंगापूर येथून आलेल्या गीतांजली शिंपे मॅडम यांना विनंती करतो की आपली रचना सादर करावी.
सर्व सारस्वतांना नमस्कार करते. साहित्य पंढरीचे सर्व वारकरी रसिक श्रोते सर्वांना पुनश्च विनम्र अभिवादन करते आणि माझी कविता मी सादर करते. माझ्या कवितेचं शीर्षक जे आहे ते आहे वेदना स्त्रीत्वाची. किती खोल डोहात निरखून पाहू, किती खोल डोहात निरखून पाहू, किती अंतराला बोल लावीत जाऊ, किती खाच खळग्यात अडकू पुन्हा मी, कितीदा स्वतःलाच निरखून पाहू, कितीदा स्वतःलाच निरखून पाहू. मला जे हवे ते कधी ना मिळाले, मला जे हवे ते कधी ना मिळाले, सदा पाहिले जे स्वप्न स्वप्नात विरले, मुक्यानेच अन्याय सोशित सारे, ओठावरी फक्त हासूच दिसले, ओठावरी फक्त हासूच दिसले. किती लाख नजरा मी टाळीत होते, किती लाख नजरा मी टाळीत होते, किती डंख सारे मी सोशित होते, सदा बांधले घट्ट पायात माझ्या, सदा बांधले घट्ट पायात माझ्या, बेरक्या संस्कृतीचे ते चाळ होते, बेरक्या संस्कृतीचे ते चाळ होते. मी राधा मी मीरा कधी द्रौपदी मी, मी राधा मी मीरा कधी द्रौपदी मी, कधी होत सीता सर्व शोषित होते. मी राधा मी मीरा कधी द्रौपदी मी, कधी होत सीता सर्व शोषित होते. कधी मैथिली उर्मिला मी अहिल्या, कधी मैथिली उर्मिला मी अहिल्या, अपराधाविना शाप भोगीत होते, अपराधाविना शाप भोगीत होते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.